तर अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या या विमानाचा भीषण अपघात झाला. अपघातामध्ये 240 जणांचा मृत्यू झाला आणि यामध्ये जे क्रू मेंबर होते, 12 क्रू मेंबर होते. कोण कोण होतं आपण नजर टाकूया. क्लाइव्ह कुंदर हे सहवैमानिक होते, को पायलट होते. तसंच या फ्लाईटमध्ये केबिन क्रू क्रमांक 1 म्हणून श्रद्धा धवन या कार्यरत होत्या, तर केबिन क्रू 2 म्हणून दीपक पाठक हे आपली सेवा देत होते. तर अपर्णा महाडिक या खासदार, राष्ट्रवादी Congress चे खासदार सुनील तटकरे यांच्या नातेवाईक आहेत, त्यांचा सुद्धा मृत्यू झाला. तर मैथिली पाटील या सुद्धा क्रू मेंबर होत्या. तर सुमित सबरवाल हे मुख्य वैमानिक होते, हे मुख्य पायलट होते. तर इरफान शेख हे सुद्धा कार्यरत होते याच फ्लाईटमध्ये. हे सगळे एअर इंडियाचे कर्मचारी आहेत. तसंच नेथेम सिंगसेन हे सुद्धा कार्यरत होते, आपली सेवा या फ्लाईटमध्ये देत होते. मनीषा थापा या महिला सुद्धा या फ्लाईटमध्ये केबिन क्रू म्हणून कार्यरत होत्या.